नमस्कार, Marathi kitchen with savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ताज्या मटारची हॉटेल स्टाईल टेस्टी अशी मटार मसाला भाजी बनवणार आहोत. बाजारात हिरव्या ताज्या वाटाण्याच्या शेंगा सहज मिळतात, तर सीझन संपायच्या आत तुम्ही ही मटारची चमचमीत अशी भाजी नक्की करून पहा. तर करायला सोपी पण खायला टेस्टी लागणारी हॉटेल स्टाईल ताज्या मटारची भाजी कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला भाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचे आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात फ्लेवरसाठी काही खडे मसाले घालूया. इथे मी 1 चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 4-5 लवंगा व 1 स्टारफूल घेतला आहे. तसेच 2 तमालपत्राची पाने घालूया. आता काही सेकंद हे मसाले परतून घ्या. आता यानंतर यात कांदा घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे रफली मोठे मोठे कट करून घेतले आहेत. आता कांदा 3 ते 4 मिनिटे मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा. कांदा जास्त सोनेरी होईपर्यंत सुद्धा परतायचा नाही, तो हलकासा सॉफ्ट गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. यामुळे ग्रेव्हीला छान गोडसर अशी चव येते. हे पहा, कांदा असा परतून झाल्यानंतर यात 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, त्याचबरोबर 1 इंच आल्याचे काप घालूया. आणखीन मिनिटभर हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. हे पहा, थोडंसं परतून घेतल्यानंतर यात 10 ते 12 भिजवलेले काजू घालूया. काजू गरम पाण्यात 15 मिनिटे भिजत ठेवा व नंतर वापरा. तसेच यात टोमॅटोसुद्धा घालूया. लगेचच यात थोडंसं मीठ घाला. इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो रफली चिरून घेतले आहेत. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. सुरुवातीला 2 मिनिटे परतल्यानंतर पॅनवर झाकण ठेवून परतायचे, म्हणजे टोमॅटो पटकन मॅश होतो. 5 ते 6 मिनिटे टोमॅटो परतून घ्यायचा. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे टोमॅटो छान परतला जातो. तसेच 2-3 मिनिटांच्या अंतराने सर्व साहित्य थोडंसं हलवून घ्या व पुन्हा यावर झाकण ठेवा. तर टोमॅटो 5 ते 6 मिनिटात छान सॉफ्ट होतो. तर आता आपण झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. कांदा व टोमॅटो अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे ग्रेव्हीला छान चव येते. आता यातील खडे मसाले काढून घेऊया. आपल्याला खड्या मसाल्यांचा फक्त फ्लेवर हवा होता, ते ग्रेव्हीमध्ये बारीक वाटल्यास त्यांचा स्ट्रॉंग फ्लेवर येऊ शकतो. तर आता परतलेला मसाला थंड होईपर्यंत पुढची तयारी करूया.
तर इथे मी हे ताजे मटार घेतले आहेत. अर्धा किलो मटारच्या शेंगा सोलून घेतल्या आहेत. अंदाजे 1.5 कप मटार आहे. आता एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवा. पाणी उकळायला लागलं की यात मटार घालूया. त्याचबरोबर थोडंसं मीठही घाला, म्हणजे मटारचा हिरवा रंग छान टिकून राहतो. अंदाजे 5 ते 6 मिनिटे मटार शिजवून घ्यायचा, पूर्ण शिजवायचे नाही. असं थोडंसं शिजवून घेतल्यामुळे ग्रेव्हीत जास्त शिजवावे लागत नाही. तर हे मटार आता काढून घेऊया. इकडे परतून घेतलेला मसाला थंड झाला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी न घालता वाटून घेऊया. हे पहा, छान असे बारीक वाटून घ्यायचे. आता यानंतर एक पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी पाव कप इथे दुधावरची साय घेतली आहे. यात थोडंसं दूधही घेतलं आहे. इथे तुम्ही फ्रेश क्रीमही वापरू शकताय. आता यात अर्धा चमचा हळद घालूया, 1.5 चमचा धना पावडर, तसेच 1.5 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी रंगासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता हे पावडर मसाले मलाईमध्ये व्यवस्थित फेटून घेऊया. चांगली स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे. तर या पेस्टमुळेच भाजीची चव दुप्पट वाढणार आहे. अगदी हॉटेलसारखी भाजी तयार होणार आहे. तर आता ही मलाईची पेस्ट तयार झाली आहे. आता भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये सुरुवातीला मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झालं की ही तयार केलेली मलाईची पेस्ट घालूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवा. मंद आचेवरतीच ही पेस्ट परतून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिटातच तुम्ही पाहू शकाल मलाईमधून फॅट सेपरेट होत आहे. याला छान तेल सुटू लागले आहे. खरं तर हे मलाईतील तूप आहे. अशा प्रकारे हे वापरल्यामुळे ग्रेव्हीची चव खूप वाढते. तर तुम्ही पाहू शकताय मलाई छान अशी परतून झाली आहे. तर 2 मिनिटे ही मलाई परतून घेतल्यानंतर यात तयार कांदा व टोमॅटोचे वाटण घालूया. वाटण पाणी न घालताच बारीक वाटून घेतले आहे. आता वाटण चांगले मिक्स करून परतून घ्यायचे. वाटण मंद आचेवरतीच परतायचे. नेहमी भाजी बनवताना तुम्ही वाटण कसे परतून घेताय यावर भाजीची चव अवलंबून असते. त्यामुळे अजिबात गडबड न करता मंद आचेवरती हे परतून घ्या. आता यावर झाकण ठेवून थोडा वेळ परतून घेऊया. झाकण काढून पाहूया. ग्रेव्हीला छान तेल सुटू लागले आहे. ग्रेव्ही छान परतली आहे. आता यानंतर ग्रेव्ही शिजण्यासाठी यामध्ये 1 कप गरम पाणी घालूया. आता ग्रेव्ही हलवून पहा. मला ग्रेव्ही थोडी घट्ट वाटत आहे म्हणून मी आणखी अर्धा कप पाणी घालत आहे.
आता यात चवीनुसार मीठ घालूया. तसेच अर्धा चमचा साखर घाला. यामुळे ग्रेव्हीची चव छान बॅलन्स होते. तर आपण टोमॅटो परतताना मीठ वापरले आहे, त्यामुळे ग्रेव्हीत अंदाजाने मीठ वापरा. आता गॅस स्लो करा व स्लो फ्लेमवरती ग्रेव्ही 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्या. तर हे पहा, ग्रेव्ही छान उकळत आहे. ग्रेव्ही अशी शिजल्यानंतर यात शिजवून घेतलेले मटार घालूया. तर अंदाजे 50% मटार शिजवून घ्यायचे व उरलेले मटार या ग्रेव्हीत शिजवायचे. मटार पूर्ण शिजेपर्यंत ग्रेव्हीत शिजवून घेऊया. जास्त ओव्हरकुकसुद्धा करू नका. अगदी 5 ते 6 मिनिटात मटार छान शिजतात. आता यानंतर यात 1 चमचा गरम मसाला घालूया. त्याचबरोबर 1 चमचा रोस्टेड कसुरी मेथी घालत आहे. तसेच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूया व आणखीन 2 मिनिटे ग्रेव्ही शिजवून घ्यायची, म्हणजे गरम मसाला कसुरी मेथीचा छान फ्लेवर भाजीत उतरेल. तर तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही छान शिजली आहे. भाजीला तेलसुद्धा छान सुटले आहे. रंगही फार छान आला आहे. तर तयार आहे हॉटेल स्टाईल चमचमीत मटारची भाजी, तीही अप्रतिम चवीची. ही भाजी रोटी, नान, चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकताय, खूप छान लागते. तर आजची ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. Marathi kitchen with savitaला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.